कायदा आमच्या हक्काचा, सुरक्षा आमच्या हक्काची, सुरक्षा आमच्या हक्काची. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. Central Protection Act, Central Protection Act. No safety, no safety.
Miraj आणि पद्मभूषण वसंतदादा पाटील सांगली याचे डॉक्टर्स आज कोलकातामध्ये घडलेल्या नऊ ऑगस्टमध्ये घडलेल्या मानवी मानवीय कृत्य म्हणजे अमानुष क्रिया जिथे घडलेली आहे, म्हणजे आमच्या एका विद्यार्थिनी डॉक्टरवर तिथे बलात्कार आणि नंतर तिचा जीव घेण्यात आला, याच्या निषेधार्थ आम्ही मिरज आणि सांगलीमध्ये स्ट्राईक करत आहोत. ह्या स्ट्राईकमध्ये सगळे रेसिडेंट डॉक्टर्स म्हणजेच निवासी डॉक्टर्स आणि नंतर इंटर्न्स डॉक्टर, आमचे रेस सिनियर रेसिडेंट डॉक्टर सगळे सहभागी झालेले आहेत. इंडियन मेडिकल असोसिएशननी पण याचा पाठिंबा दर्शवला आहे. आज आम्ही सांगलीमध्ये एक मार्च काढणार आहेत. त्या मार्चमध्ये आम्हाला अ, सरकारला सांगायचं आहे की डॉक्टरांसाठी सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट झाला पाहिजे, जेणेकरून आम्हाला तणावपूर्ण वातावरणामध्ये जे आम्ही काम करतो त्यासाठी त्या तणावपूर्ण वातावरणाला अ, डॉक्टरांना सुरक्षेसाठी तो कायदा खूप महत्त्वाचा आहे. नंतर अजून लोकल लेवलला, मिरज आणि सांगली लेवलला जेवढे जास्तीत जास्त सुरक्षाकर्मी आमच्या सेवेसाठी देता येईल ते द्यावे, हे हे आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आम्ही आज सांगलीमध्ये मार्च करणार आहेत, घोषणाबाजी करणार आहेत. धन्यवाद.